श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आपण पाहणार आहोत अन्नपूर्णा देवीची मूर्ती नक्की कशामध्ये ठेवावी आणि कोणती चूक आपल्याकडून घडू नये, अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद कोणत्या चुकीमुळे मिळत नाही, त्याचबरोबर अन्नपूर्णा देवी नक्की घरी कधी आणावी ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया या छानशा व्हिडिओला. तर अन्नपूर्णा देवीची मूर्ती कोणत्या धातूची असावी, म्हणजे परंपरेनुसार काही मूर्ती शुभ मानल्या जातात. तर पंचधातूची मूर्ती ही सर्वात शुभ मानली जाते. त्याचबरोबर पितळ किंवा कांस, मार्बल म्हणजे शुभ संग शुभ्र संगमरवरी मग किंवा मग मातीची म्हणजे साकारलेली हस्तनिर्मित मूर्ती किंवा चांदीची मूर्ती लहान आकारातील मूर्ती खराब, प्लास्टिकची, तुटलेली किंवा रंग उडालेली कधीही ठेवू नये. मूर्ती म्हणजे अन्नपूर्णा देवीची मूर्ती नक्की वास्तुशास्त्रानुसार दिशा व वास्तुनियम कुठे ठेवावी? देवघर घरातील देवघरात पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून म्हणजे अन्नपूर्णा देवीची मूर्ती पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून ठेवली तर अधिक शुभ मानलं जातं. त्याचबरोबर देवघर असल्यास मूर्ती पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून ठेवणे अगदी उत्तम मानलं जातं. उपासकाने बसताना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून पूजा करावी. स्वयंपाकघरातही ठेवतात, म्हणजे अन्नपूर्णा देवी ही कधी कधी स्वयंपाकघरातही ठेवतात. अन्नपूर्णा देवी ही अन्नाची अधिष्ठात्री देवी असल्याने किचनमध्ये सुद्धा मूर्ती ठेवतात. मूर्ती पूर्व किंवा उत्तर पूर्व म्हणजे ईशान दिशेला ठेवावी, उत्तर पूर्व ईशान दिशेला ठेवावी. चुलीच्या अगदी वर किंवा गॅसच्या शेजारी धूर किंवा गरमीत अजिबात मूर्ती ठेवू नये. कोणत्या ठिकाणी मूर्ती ठेवू नये यामुळे ही म्हणजे ही एक चूक करतात तर पायाजवळ, कपाटाखाली, मजल्यावर ह्या ठिकाणी मूर्ती ठेवू नये. शक्यतो करून दक्षिण पश्चिम दिशेत ठेवणे टाळावे. तुटलेल्या मूर्ती अजिबात घरी ठेवू नये. त्याचबरोबर अन्नपूर्णेची अन्नपूर्णा देवीची मूर्ती घरात कधी आणावी, सर्वात शुभ दिवस कोणता आहे? तर अन्नपूर्णा देवीची मूर्ती घरी आणताना शुक्रवार ही अन्नपूर्णा देवीची मूर्ती घरी आणण्यास अगदी शुभ दिवस मानला जातो. शुक्रवार, श्री अन्नपूर्णा जयंती किंवा मग पौर्णिमा, त्याचबरोबर नवरात्र म्हणजे विशेषतः अष्टमी किंवा नवमी किंवा मग अक्षय तृतीया या दिवशी देवीचे आगमन, अन्न धन, अन्नसंपन्नता, समृद्धी व सौभाग्य वाढवते असं मानलं जातं. मूर्ती आणताना नक्की काय करावे तर मूर्ती आणताना स्वच्छ पांढऱ्या किंवा लाल कपड्यात गुंडाळून आणावी. घरात आणल्यावर प्रथम गंगाजलाने शुद्ध करावे. थोडे कुंकू, हळद, अक्षता अर्पण कराव्यात. नवीन चांदी किंवा तांब्याच्या ताटात ठेवून दिवा लावावा. अन्नपूर्णा देवीची उपासना नक्की कशी करावी तर रोज किंवा शुक्रवार मग किंवा पौर्णिमेला तुपाचा दिवा लावावा. कुंकू, हळद, अक्षता, फुले अर्पण करावीत. अन्नपूर्णा स्तोत्र म्हणावे म्हणजे अन्नपूर्णे सदापूर्णे मंत्र जप करणे अगदी उत्तम. स्वयंपाकघर स्वच्छ व शुद्ध ठेवणे हीच मोठी पूजा मानली जाते. विशेष सूचना म्हणजे देवीच्या मूर्तीसमोर नेहमी सात्विक अन्न ठेवा. घरात अन्नाची कमतरता येऊ नये म्हणून तांदळाची छोटी पुडी म्हणजे अक्षय पोटली ठेवू शकता. देवीसमोर कधीही रागराग, भांडण किंवा अपवित्र शब्द वापरू नयेत. त्याचबरोबर आता आपण पाहणार आहोत पूजा करण्यापूर्वीची तयारी. अन्नपूर्णा देवीची पूजा पद्धत म्हणजे पूजा करण्याची पूर्वतयारी. देवघर किंवा किचन स्वच्छ करावे. स्वच्छ कपडे परिधान करून पूजेसाठी वस्तू घ्याव्यात म्हणजे कुंकू, हळद, अक्षता, तुपाचा दिवा, कापूर, पांढरे किंवा पिवळे फूल, नैवेद्य म्हणजे जसं की खीर असेल, साखर, तूप, दूध, त्यानंतर गंगाजल आणि चंदन. अन्नपूर्णा देवीची दैनिक दैनिक म्हणजे साप्ताहिक पूजा म्हणजे रोजची पूजा कशी करावी तर शुद्धी आणि शांती म्हणजे स्वतःच्या मनात पूजा का करत आहात हे सांगणे. अन्नपूर्णा माते सं प्रसन्न करण्यासाठी मी ही पूजा करीत आहे. घरात अन्न ध अन्न समृद्धी, शांती आणि धनसंपदा लाभो असा संकल्प मनात करायचा आहे. त्याचबरोबर देवीचा मंत्र म्हणायचा आहे आणि त्यानंतर अर्पण म्हणजे कुंकू, हळद देवीला अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर चंदन, फुले, तुपाचा दिवा सर्वात शुभ मानला जातो, त्यामुळे दिवा लावावा. त्यानंतर धूप दाखवावा, नैवेद्य ठेवावा, दोन्ही हात जोडून प्रार्थना करावी. त्यानंतर अन्नपूर्णा देवीचे स्तोत्र म्हणावे. स्तोत्र म्हणून झाल्यावर हे स्तोत्र रोज किंवा मग शुक्रवार किंवा पौर्णिमेला म्हणणं अधिक अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळं तुम्ही पौर्णिमेला किंवा शुक्रवारी अन्नपूर्णा देवीचं स्तोत्र म्हणू शकता. त्यानंतर पो अन्नपूर्णा देवीची आरती म्हणायची आहे आणि आरती म्हणून झाल्यावर अन्नपूर्णा देवी ही अन्नाची अधिष्ठात्री आहे म्हणून खाल म्हणून दूध, खीर, पांढरा भात किंवा मग साखर, तूप, मोदक, तूप भात किंवा कढी भात नेहमी सात्विक अन्न अर्पण करणे श्रेष्ठ मानलं जातं. पूजेनंतर नक्की काय करावं तर देठ कापलेली फुले काढून टाकावी. नैवेद्य घरातील सदस्यांनी प्रसाद सदस्यांना प्रसाद म्हणून घ्यावा.
शक्य असल्यास रोज दिवा लावावा. घरात राग, भांडण, अपवित्र शब्द टाळावेत. किचन अतिशय स्वच्छ ठेवावे. हेच देवीचे खरे पूजन मानले जाते. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंत पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.